विद्यार्थ्यांना शाळेत जाणे झाले कठीण, रुग्णवाहिकेलाही मिळत नाही रस्त्याचा मार्ग. आज आपण 21व्या शतकात सोशल मीडियाच्या युगात वावरत असताना ग्रामीण भागात रस्त्याचे प्रश्न गंभीर बनत आहेत. असाच गंभीर प्रश्न नेवासा तालुक्यातील सौंदाळा येथील सौंदाळा गावठाण ते भेंडा वडाळा रस्त्यापर्यंतचा जुना पाणंद रस्ता अतिक्रमणमुक्त करून तातडीने मुरमीकरण व खडीकरण करून करावे, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. याबाबतचे निवेदन नेवासा तहसीलदार यांना सरपंच शरद आरगडे, बाळासाहेब बोधक, भाऊसाहेब आरगडे, प्रदीप आरगडे, किशोर बोधक, सचिन आरगडे यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या निवेदनावर 52 ग्रामस्थांच्या सह्या असून यामुळे नागरिकांचा तीव्र संताप अधोरेखित झाला आहे. सदर रस्ता हा अनेक वर्षापासून गावकऱ्यांचा व शेतकऱ्यांचा प्रमुख मार्ग असून त्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले आहे. रस्त्यावर पाणी व गाळ व काटेरी वृक्ष तसेच मोठमोठे खड्डे जमा झाल्याने वाहतुकीस प्रचंड अडचणी निर्माण झाल्या आहेत. चारचाकी वाहने तर दूरच, परंतु शेतीसाठी ट्रॅक्टरसुद्धा या मार्गाने नेता येत नाही. या मार्गालगत दलित वस्ती असून येथील नागरिकांना प्रचंड हालापेष्टा सहन कराव्या लागत आहेत. विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही, तर अचानक कोणी आजारी पडल्यास रुग्णवाहिका या मार्गावरून येऊ शकत नाही. अगदी प्रसूतीच्या वेळी महिलांना रस्त्यावरच हाल सोसावे लागल्याच्या अनेक उदाहरणे या ठिकाणी घडली आहेत. त्यामुळे ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होत आहे. ग्रामस्थांनी निवेदनात स्पष्ट इशारा दिला आहे की जर हा पाणंद रस्ता तातडीने अतिक्रमणमुक्त करून मुरमीकरण, डांबरीकरण करण्यात आले नाही तर जनता तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्यास बाध्य होईल. यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारून योग्य ती कार्यवाही करण्याचे यावेळी आश्वासन दिले आहे. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह नेवासा तालुका प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.